नमस्कार मंडळी, गावाकडचे शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आम्ही आत्ताच वारुळानं आलो, तर छान अशी वारुळाची पूजा केली. तुम्हाला पण दाखवते मी कशी वारुळाची पूजा केली ती. चला आता उपास असतो आज भावाचा, पण वारुळानं आल्याशिवाय खात नाहीत काही. आता खिचडी ती बनवते, बोलतो तुमच्याशी. काय तयार झालं तर आम्ही वारुळाला चाललो आता. चला तुम्ही पण, तुम्हाला दाखवते आमच्या शेतातलं वारुळ. आम्ही जाणार वारुळाला. चला हे बघा, छान असं ताट तयार केलंय वारुळाला जाण्यासाठी. परत अहो कट कर, रानात गेलो. मम्मी आणि काकी ते पूजा करून घेतात वारुळाची.
खाली खळी ठेवायचं असतं, ते मग टाकायचं वर दगडापाशी ठेवायचं.
हो का, हे आमच्या शेतातलं वारुळ आहे. लय बिळ नाही पण आहे.
नाही जास्त आता.
गावगावची वेगळी पद्धत असते. आमच्याकडे असे दगड पूजित येतं.
लाह्या नाही एखाद्या.
हे बघा, दगड पूजायचे. इकडं काकी पण पूजा करतात. आणि रात्री भाजलेला लाया हा का.
परत दुसरे आणले का काय दगड?
काकीला काकीला आणलेत ना मी,
काकीचं आणले होते काकाने.
आणले होते होय. मी काकीला तिकडे जाऊन आणले. हे बघा स्वरा पण आली. स्वरा ए पिल्लू, स्वरा स्वरा हाय कर बाब, हाय कर, हाय. ए पिल्लू हाय कर, हाय हाय. ते सीताफळवर सीताफळ झाड आहे. हे बघा ते सीताफळ आहे, ते सीताफळ मागते. हाय कर बाबा हाय. तो का ते वरतीच बघत सीताफळाला.
ठेवलं काय?
मम्मी पूजा करतात. आता दोरा पिवळा करायचा. ते दोन लाकडं द्यावं मम्मीला. काय काय ते सीताफळ तोडून द्यावं एक. काय सीताफळ पाहिजे? वारं सुटले मस्त. आम्ही आलो तर वारुळामध्ये आता सकाळी पाऊस होता, आता ऊन पडले.
एवढं एक थोडा पण नाही बाई म्हणते दादा.
काकीने बी दोऱ्याला येडे घेतले, मम्मीने बी घेतले. तर वात काही लागत नाही, लय वारं सुटले.
तिकडे अंगण
छान अशी झाली पूजा. एक बीळ सापडले, त्यातच होते दूध ती मम्मीने.
तिकडे कसं
तिकडे लातूर काढल्या साईडला पंचमी दिसत आहेत वारुळाला बाया पण. आमच्याकडे बाबाच्या उपसा दिसत येतात.
मामा तर तिकडे
मारता येणार नाही, लय इथं अडचण आहे, त्याच्यामुळं गवत आणि ते पलीकड, त्याच्यामुळं आता असंच वारुळाची पूजा करून घेते मी. मम्मी त्यांची झाली आता.
सूर्यला लावा कोको.
असे पाच दगड मांडायचे.
त्याचं मन आहे कवाच नाही त्याला उघडाला पाहतो कौसा असतो.
उभं राहा तुला पुढे हे बघा, त्याला पण असं पाणी व्हायचं.
एक माझ्या गळ्यात बांधले लांब झाला ठेवले लांब कशाला माळीला बांधले. माझा पुढे ठेवला कसा
हळदी कुंकू वाहून घेतलं,
तुला बांधलं की तुला बांधलं जरा.
पीठ टाकायचं, हरभऱ्याची डाळ, बेल
एक बांधतोय तरी तशीच करी
आणि रात्री बाजूला लाया त्या पण असं देवाला व्हायचं.
सोड जात.
बघा अगरबत्ती
मम्मी बी एक बरोबर कुठलं बाय स्वराला मम्मीला आणि घरातल्या देवाला त्या नागोबाला घालणार. मम्मीचा आहे मम्मीचा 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 दोरा मम्मीचा दोरा मम्मीचा दोरा.
शहराला लावू आपण.
सगळेजण लावतो मग घेता.
तुला पण ते
घेतलं बघा. आता दूध ओतायचं. पाच वेळात होते पण पाच वेळा नाही त्याची तर.
आहेत त्याच्यावर ओतावं लागतं.
बाबाच्या उपास, आमच्याकडे बाबाच्या उपासा दिवशी जातात वारुळाला. आणि अशी साधी आपली साधी पूजा करायची.
करायचं मम्मी
आणि वारुळाला यायच्या आधी काही खायचं नाही, काही नाही. वारुळाला गेल्याच्या नंतर मग खिचडी खायची. आणि आज उपवास धरायचा पूर्ण दिवस.
आपल्याला लावून क्लिप कुठली पूजा करताना आपल्याला लावायचं, देवाला लावायचं. बसा नाही.
करा जय बाप्पा करा, जय बाप्पा करा, जय बाप्पा करा, करा, जय बाप्पा करा.
जे बाप्पा कर
खाली बस. तर आता खिचडी करून घेऊ. कढई गरम करायला ठेवले. ही हिरवी मिरची कुटून घेते, टाकते त्याच्यात. भूक लागलेली आता आम्हाला. हिरवी मिरची खिचडी आवडती, त्याच्यामुळे कोणी कोणी का असं तुकडे तुकडे करून टाकतात. पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. परत त्याच्यात शाबू टाकायचा त्याच्यात. मस्त मीठ टाकून घ्यायचं चवीनुसार. शेंगदाणा कूट. खिचडी करून घेते, दाखवते नंतर तुम्हाला. हे बघा शाबू बनवला छान असा. आणि इकडं शेंगा भाजते, भुईमुगाच्या वल्या शेंगा आणल्या ते भाजते.
जेवण ते मस्त झालं.
Ciao.
झोप आली शिवमला, झोप आली. ते झोपला होता, आपण परत जेवण करायला उठलाय. छान असं शाबू केलता, म्हणजे शेंगदाण्याचं बेसन केलं, तर शाबू पण खाऊ वाटत नाही. तर आता नऊ वाजलेत.
दहा.
तर चला, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया उद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.